सुशील मोजर यांच्या रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने सातारा तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष पदाच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यावेळी रक्षक प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या कामासंदर्भात सुशील मोजर यांनी मार्गदर्शन केलं.
दैवत श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या आदेशानुसार आपले रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक सुशीलदादा मोजर यांनी सातारा जिल्ह्यामध्ये खासदार उदयनराजेंच्या साठी ज्या संघटना आपली रक्षक प्रतिष्ठान संघटना कार्यरत आहे, तर जिथं जिथं काही लोकांना अडचणी निर्माण होणार आहेत अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपला संघटनेचा पदाधिकारी पोहोचावा यासाठी प्रत्येक तालुका वाईज नियुक्त डिक्लेअर केलेले आहेत. तर दादांच्याकडून आणि आमचं खासदार उदयनराजेंच्याकडून आपल्याला चांगल्या शुभेच्छा असतील आणि तुमच्याकडून एक चांगलं सत्कार्मिक काम लाग सत्कार्मिक काम लागावं असं आपल्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादांना माझ्याकडून एक विनंती राहील की दादा, तुम्ही आज एवढं महाराज साहेबांच्यासाठी करताच आहात, खासदार उदयनराजेसाठी अनेक मावळे कार्य करत आहेत. आज फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण पण त्यांच्या मध्ये सामील होऊन एवढं मोठं काम आज शिवधनुष्य पेलायचं काम केलेलं आहे. ह्यामुळं सातारा जिल्ह्याला एक निश्चितच ऊर्जित अवस्था निर्माण झालेली आहे. कुठलंही राजकीय आपल्याला भवितव्य मनात नसताना सुद्धा आपण एवढं करत आहात, त्याबद्दल तुमचे आम्ही पहिले मनापासून आभार मानतो की आपल्या दैवतासाठी तुम्ही आमच्या सर्व सर्व सर्वसामान्य लोकांना, जे महाराजच जाती धर्म कुठं मानत नसतात, तर सर्व लोकांना एकत्रित करून आपण ह्या शिवधनुष्यामध्ये आम्हाला सुद्धा कुठेतरी खरीचा वाटा उचलायला आम्हाला तुम्ही संधी देत आहेत, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार मानतो. आणि ज्या निवडी झालेल्या आहेत त्या सर्वांना आमच्याकडून शुभेच्छा. चांगले काम करा आणि निस्वार्थी निस्वार्थीपणाने काम करत राहा. परमेश्वर आपल्याला पण गोरगरिबांसाठी झटल्यानंतर आपल्याला पण त्यासाठी आपल्याला निश्चितच चांगलं फळ मिळेल, एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार. धन्यवाद.
नाही. जे करतोय मी माझे दैवत महाराज साहेबांसाठी मी करतोय आणि जे माझे ही फॅमिली, जी जनता आहे, जे मित्रपरिवार आहे, यांना कुठेतरी स्टेबल करायचं, यांना कुठेतरी रोजगार द्यायचा, यांना कुठेतरी मला औद्योगिक क्षेत्रात कुठेतरी आणायचे मला, त्यासाठी मी करतोय. मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही, इच्छा नव्हती, आताही नाही आणि भविष्यातही राहणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं मी क्लिअर करतो की मला कुठेही इलेक्शनला उभं राहायचं नाही, म्हणून मी हे करत नाही.
माझ्या दैवतांचा आशीर्वाद घेऊन मी काम चालू केलेलं आहे. मला महाराज साहेबांनी काय गालमंत्र दिलेले त्याप्रमाणे माझं सगळं काम चालू आहे जिल्ह्यामध्ये. तर तुमचं सर्वांचं सहकार्य असू द्या, हेच भावना व्यक्त करतो.
दादा, हे पदाधिकारी निवडले, त्यांचं नेमकं काम काय राहतं?
पदाधिकारी कसं असतं की मी जिल्ह्यामध्ये चार दिवस असतो, चार दिवस व्यवसायानिमित्त बाहेर असतो. म्हणजे काय, पुणा असेल, मुंबई असेल, परदेशात असेल, माझे अनेक ठिकाणी व्यवसाय चालू आहे आणि सगळे क्लिअर व्यवसाय चालू आहेत माझे. तर ह्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काय होतं की अनेक लोक मला संपर्क साधू शकत शकत नाही आणि प्रत्येक फोन मी अटेंड नाही करू शकत असा विषय. तर माझे जे पदाधिकारी घ्या की माझे भाऊ घ्या, माझे मित्र घ्या, हे सगळे यांचं काम काय की बाबा लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं, ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी ठामपणे उभं राहणं आणि तो अन्याय सॉल्व्ह करून देणं, हे पदाधिकाऱ्यांचं काम.